येस, तर अ, कालच संक्रांत झालेली आहे. तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा दिल्या होत्या. पुन्हा एकदा पुन्हा अ, संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि अ, परवा दिवशी आम्ही गेलो होतो भोगीच्या दिवशी मरीन ड्राईव्हला एअर शो बघण्यासाठी आणि तिकडेच मग अ, खेंगट भाकरी वगैरे खाल्ली आणि सेकंड डेला संक्रांत होती. मग काल पूर्ण त्याची धावपळ होती, लाईव्ह येता आलं नाही. आज मी फ्री झालेली आहे, सगळं सगळं आवरलेलं आहे. कपडे इतके पडले ते पण वगैरे सगळे वॉश केले आणि मग हे आपलं ड्रेसिंग टेबल जे असतं ना, ते पण असं असं अस्ताव्यस्त झालं होतं कालच्या पूर्ण हे रेडी होण्यामध्ये, तर ते पण व्यवस्थित लावलं. आज फ्री झालेले आहे. तर आजचा विषय मी असा घेतलेला आहे की आपल्या संस्कृतीची आपल्याला लाज वाटते आणि आपण दुसऱ्यांच्या संस्कृतीचं अनुकरण करतो, त्याच्यात आपल्याला काही वाटत नाही. तर हा विषय का का घेतला सांगते. काल आम्ही सगळ्या जणी गेलो होतो मस्त मंदिरात, दोन तीन मंदिरात गेलो आणि आमच्या इथे ज्या आमच्या सगळ्या लेडीजचा ग्रुप आहे ना, आम्ही सगळ्या जणी मिळून एकत्र वटपौर्णिमेला म्हणा, संक्रांतीला किंवा दुसरा का काही सण असेल ना, तर सगळ्याचे एकत्र रेडी होऊन जातो आणि छान पण वाटतं आणि म्हणजे सेफ पण असतं. कसं होतं, आपण ज्वेलरी वगैरे घालतो सोन्याचं वगैरे, तर मग ते जाताना रस्त्याने चालत ते पण थोडं सेफ असतं, आपण एकत्र ग्रुपने गेलो तर. तर असं आम्ही जातो. काल तशाच प्रकारे गेलो, छान सगळं सेलिब्रेशन झालं. आणि त्याच्यातली एक माझी मैत्रीण जी आहे ना, नंतर आपण स्टेटस टाकतो ना, जसं आता नॉर्मली सगळीकडेच होतं की कुठे जाऊन आले की लगेच आपण स्टेटस वगैरे अपलोड करतो व्हॉट्सअपला. तर माझी एक मैत्रीण आहे ना, ती म्हटली, अगं तू करतेस हे सगळं, मी नाही करत बाबा. तर मी म्हटलं हां, आपल्याकडे असतंच ना. आणि ती पण म्हणजे आपल्या महाराष्ट्रीयनच आहे. तर म्हटलं मग तू करत नाहीस का? म्हणजे काही जण काय असतं की घरातच ओवसतात वगैरे, तर आमच्याकडे कसं की मंदिरात जाऊन ओवसावं लागतं. तर आम्ही तिकडे गेलो, पण काही जणी ज्या आहेत त्या घरातच ओवसतात. तर ते पण ठीक आहे, ज्याच्या त्याच्या भागात जी पद्धत असेल तशा प्रकारे. तर तिच्याकडे पण करत होते त्या माझ्या मैत्रिणीकडे, पण तिने नाही केलं. तर म्हटलं तिला का गं नाही केलं, म्हणजे एक तर सौभाग्याचं म्हणतो ना आपण, असा हा सण आहे, का नाही केलंस? तर ती म्हणे नाही, हे सगळं कसं खूप ओल्ड फॅशन आहे ना, मला ते म्हणजे असं आवडत नाही किंवा असं ती बोलली ना. तर मी तिला काही म्हटलं नाही, पण कुठेतरी माझ्या मनात असं वाटलं की म्हटलं ना अगं करायचंच ना, म्हणजे असं वगैरे तिला बोलले. पण असं ओल्ड फॅशन वाट वाटते असं ती जे म्हटली ना, ते कुठेतरी मला असा राग आला त्या गोष्टीचा. मी ते आता बघा, दुसऱ्या ज्याची त्याची मर्जी असते, आपण काही म्हणू शकत नाही कोणाला. पण एक असं वाटलं की जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या संस्कृतीचं अनुकरण करता तिकडे तुम्हाला लाज वाटत नाही ना, आपल्या संस्कृतीचं अनुकरण करताना तुम्हाला लाज वाटते किंवा ते ओल्ड फॅशन, गावठी म्हणूया आपण सोप्या भाषेत, गावठीपणा वाटतो. तर असं वाटण्याची काहीच गरज नाही. प्रदीप म्हणतात हाय हाय प्रदीप. तर मला ते ऐकून एकदम असं झालं की आपण आपल्या संस्कृतीला कमी लेखतो आणि दुसऱ्या, आता बघा सांता क्रूज सांता क्रूज क्लॉसच्या मागे तुम्ही जेव्हा अ, जाता, अ, बघा लहान मुलं पण वगैरे सगळे जातात. जेवण झालं का? हो, जेवण वगैरे सगळं झालं आणि मग लाईव्ह आले. तर अ, सांताक्लॉसच्या मागे तुम्ही जाता, ते चॉकलेट देतात म्हणून, मग तिकडे तुम्हाला काय वाटत नाही, ती आपली संस्कृती नाही. आता कुठल्या धर्माविषयी मी इथं बोलणार नाही, पण जे आपलं आहे, आपली संस्कृती आहे, त्याची लाज वाटते तुम्हाला. वासुदेव आला तर मला सांगा किती जण अ, त्या- त्याला म्हणजे जाऊन पाया पडतात किंवा काय दक्षिणा वगैरे जे काही असेल, काही देऊ नका, पण किती जण पाया पडून येतात? कोणीच नाही. पण या जागी सांताक्लॉज आला तर मग सगळे त्याच्या मागे फिरतात. तर कुठेतरी आपण आपल्या संस्कृतीचं अ, कमी लेखतो किंवा अ, तो आपल्याला ओल्ड फॅशन वाटतो आणि दुसऱ्यांचं वाटत नाही. संतोष हाय म्हणतात. हाय संतोष. तर अ, हे मला तिचं ऐकून असं वाटलं की अ, का आपण आपल्या संस्कृतीला म्हणजे कमी लेखतो किंवा नावं ठेवतो. आता बघा आपल्याकडे जे चालत आहे उलट दुसऱ्या लोकांना आपल्यावर गर्व आहे. त्या दिवशी पण मी सांगितलं की फॉरेनर्स जे आहेत ते आपल्या योग साधनेला म्हणा, आपल्या आपली जी संस्कृती आहे त्याला फॉलो करतात आणि आपलीच लोकं कुठेतरी त्याला नावं ठेवतात किंवा ते करायला जात नाही. आता तुम्ही फॅशन करू नका असं माझं अजिबात म्हणणं नाहीये. फॅशन तुम्ही करा, पण त्याबरोबर आपली संस्कृती पण जपा. आणि अजून एक असा प्रसंग सांगते. दुसऱ्या आता कास्टबद्दल इथे बोलायला गेलं तर मग अ, थोडंसं प्रॉब्लेम होईल. तर अ, काय होतं की जेव्हा आपण एखाद्याला प्रसाद देतो अ, तर ते म्हणतात की हा प्रसाद असेल तर आम्ही नाही घेणार. म्हणजे शिरा असेल ना तुम्ही घरी बनवला तर तुम- तुम्ही द्या, पण अ, जर प्रसाद असेल तर तो आम्ही नाही घेणार. म्हणजे अ, ते इतका विचार करतात. पण आपली लोकं जे आहेत ना ते म्हणजे अ, आपल्या धर्माबद्दल त्यांना इतकी जागरूकता नाहीये. अ, तर त्यामुळे अ, ते सिरियसली घेत नाहीत. तर ती मला म्हणाली की हे कुठेतरी ओल्ड फॅशन वाटतं ना, मग त्यामुळे मी करत नाही. म्हटलं ठीक आहे, ज्याचं त्याचं अ, म्हणजे विचार आहेत ते आपण काही बोलू शकत नाही. पण एक मला कुठेतरी हे चुकीचं वाटलं. अजून एक सांगते की अ, खेंगट भाकरी, आमच्याकडे जी भोगीची भाजी असते ना त्याला खेंगट म्हणतात. म्हणजे मिक्स भाजी आपण जी करतो, भोगीची भाजी म्हणतात किंवा खेंगट म्हणतात आमच्याकडे. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावे, तुमच्याकडे काय मला सांगा कमेंट करून. अ, प्रदीप म्हणतात हो बरोबर आहे. अ, म्हणजे तुम्हाला पण काय वाटतं मला कमेंट करून सांगू शकता. तर आमच्याकडे अ, खेंगट म्हणतात, खेंगट आणि बाजरीची भाकरी तीळ लावलेली. तर अ, मा- म्हणजे हे आता नाही झालं, अ, गेल्या वर्षी माझी एक मैत्रीण आहे तर ती म्हटली की अ, झालं का भोगीची भाजी वगैरे करून? म्हटलं हो, खेंगट भाकरी खाऊनच मी खाली आले, म्हणजे गार्डनमध्ये आले असं मी तिला म्हटलं. बोलते खेंगट म्हणजे काय? म्हटलं खेंगट म्हणजे अ, जी भोगीची भाजी आहे ना त्याला खेंगट म्हणतात. आता तिला हा शब्द माहीत होता, पण तू किती तुझी अ, जी भाषा आहे ती किती हे आहे, गावठी आहे हे दाखव. मला तर बाई माहिती नाही खेंगट म्हणजे काय, असं तिने केलं एक. तर मी म्हटलं अगं तुला खेंगट माहिती नाही काय? तू महाराष्ट्रात राहून तुला खेंगट भाकरी माहिती नाही जे आपल्याकडे म्हणतात ते? बोलते नाही नाही, आमच्याकडे ना भोगीची भाजी म्हणतात. म्हणजे एक आपण आपल्याच अ, आपल्या महाराष्ट्रीयन, आता ठीक आहे त्यांच्या ते वेगळं काहीतरी म्हणत असतील, पण त्याला आपण कमी का लेखतो? किंवा खेंगट जरी म्हटलं तर मग काय काय फरक पडतो?
तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या आजकाल जास्त दिसून येतात. कुठे पण जा, बाहेर वगैरे गेलं ना, तर जर आता बघा इंग्लिशमध्ये तुम्ही एखादं चुकीचं वर्ड झाला तर तो काही इतकं वाटत नाही. पण आपल्या मराठीमध्ये जर एखादा गावाकडचा शब्द आला की लगेच ते म्हणतात, हां, काय हिची भाषा आहे असं वगैरे. तर आपल्याला आपल्या भाषेचा, आपल्या मातृभाषेचा, आपण ज्या काही बोलीभाषा आहे त्याचा आपल्याला गर्व असायला हवा. मध्ये एक WhatsAppला मेसेज आलेला बघा, वोंट वोंट म्हणजे आपण शॉर्ट्स शॉर्टकट्स जे असतात ते वापरतो ना इंग्लिशमध्ये, तर तसंच मराठीमध्ये वापरलं तर तुम्ही लगेच त्याला गावठी म्हणता, गावठी भाषा म्हणता. आणि आजकाल तर आपण बघतोय सिरियल्स घ्या, एखादा मूव्ही घ्या, सगळीकडे जे म्हणजे गावठी भाषा आहे ना, बोलीभाषा, ती जास्त चालते. लोकांना ते रिलेट होतं, कारण आपली ती भाषा आहे आणि आपण समोरच्या व्यक्तीला पण त्या भाषेत बोलताना बघितलं की आपल्याला ते रिलेट होतं, कुठेतरी आपल्या ते जवळचे वाटू लागतात. आणि तसेच मूव्हीज म्हणा, जसं सैराट मूव्ही होता, तसेच सिरियल्स किंवा मूव्हीज चालतात, कारण ते लोकांना स्वतःच्या जवळ वाटतात. तर त्या पद्धतीने आपल्याला आपल्या संस्कृतीचा गर्व असायलाच हवा प्रत्येक हिंदूला जो तुमचा आहे. आता बघा दुसरीकडचे लोकं येऊन करतात तर त्यांना म्हणजे किती महत्त्व कळलेलं आहे. पण इथे राहून जर आपल्यालाच आपल्या सणांचा वगैरे, आणि काल आम्ही पाहिलं खूप तसं तर बघायला गेलं तर कमीच लेडीज होत्या. आता दुसरा सण असेल तर बघा किती सारी गर्दी वगैरे असते. पण आपले सण जे आहेत ना, ते कुठेतरी आपल्यातले अर्धे लोकं तर घरी करतात, त्यामुळे ते तरी येत नाहीत, अर्धे लोकं करतच नाहीत आणि थोडेफार जे उरलेले असतात ते मंदिरात जाऊन करतात. खूप त्रास पण होतो, तसं पण म्हणू शकतो की धावपळ होते, पण त्याच्यात एक वेगळा आनंद पण असतो आणि कुठेतरी संस्कृती जपणे हा आपला आपलं कर्तव्य आहे, तरच आपण ते पुढच्या पिढीला सांगू शकतो. तर त्यामुळे जरी कोणी करत नसेल तरी थोडंसं आपल्या संस्कृतीकडे लक्ष द्या. दुसऱ्यांचं अनुकरण आपण करतो. आता माझी ती मैत्रीण आहे ना, ती पण असं काही नाही आहे की एकदमच तिला ती दुसऱ्या ह्याची आहे, तिला माहिती नाही हे सगळं. तिच्या आई वगैरे तिच्या घरी सगळ्यांनी म्हणजे सगळीकडे हे केलं जातं, पण तरी देखील तिने हे गोष्ट केली नाही. तर आपल्या आता नवऱ्याचं आयुष्य वाढवण्यासाठी म्हणा किंवा आपली संस्कृती जपण्यासाठी म्हणा, जे सण, जी परंपरा चालत आहे आली आहे ती आपण फॉलो करायलाच पाहिजे असं मला वाटतं. तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की सांगू शकता. इथे थोडंसं मला ब्लॅक ब्लॅक दिसतं ना, थोडंसं मला लागलं होतं. ॲक्च्युली काय आलं, मरीन ड्राईव्हला गेले होते ना, असं गॉगल लावला होता, ऊन होतं म्हणून, आणि आधी येऊन असं धडकला, तर ते जे फ्रेम असते ना ते इथे लागले, ते इथे थोडंसं सुजलेले आता असं ब्लॅक ब्लॅक होईल असं वाटतंय. तर बघू कसं आहे ते. त्यामुळे पण मला काल जरा इथे पेन होत होतं म्हणून पण म्हटलं, आणि कंटाळा पण खूप आला होता काल. मस्त सकाळी आम्ही पुरणपोळ्या वगैरे केला, देवाला नैवेद्य दाखवला आणि म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य घेऊनच आम्ही ओसायला होतो. आमच्याकडे कसं असतं की घरात आधी ओसायचं आणि मग पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे घेऊन आपण देवाला जायचं, मंदिरात वगैरे जायचं. तर तिकडे एक गंमत झाली सांगते. आम्ही मंदिरात गेलो आणि मी गाईचा असा नैवेद्य पण काढला होता, म्हणजे एक तुळशीला घरात, एक घरातल्या देवाला, एक मंदिरामध्ये नेला, एक गाईला असा काढला होता. तर म्हटलं गाईचा जो नैवेद्य तो पण आपण सोबत घेऊन जाऊया, म्हणजे बाजूलाच तिकडे गोशाळा आहे, तर तिकडे जाऊन गाईला घास घालता येईल, खाऊ घालता येईल. तर आम्ही गेलो, पण तिथे मंदिराच्या बाहेरच एक ना एक माणूस होता, तो गाय घेऊन उभा होता. म्हणजे असं बांधलं होतं गाईला आणि तिकडे तो उभा होता. तर म्हटलं चला बरं झालं, म्हणजे गोशाळेत जाण्याची वेळ आली नाही, तिथेच आहे गाय. तर मग गाईला असं पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला, समोर घेतला की गाईने असं मान केली. कारण का तर गाईने म्हणजे सकाळपासून पुरणपोळ्याच खाल्ल्या होत्या, त्यामुळे ते असं पुरणपोळी बघितली की अशी तिने मान फिरवली. तर म्हटलं का हो नाही खाते? तर म्हणे नाही, ती सकाळपासून हेच खाते ना, त्याच्यामुळे मग तिला म्हणजे आता ते बघून बघून होतं ना की पोट भरलं असेल दिवसभर ते खाऊन. तर गाईने नैवेद्य काय खाल्ला नाही. तर म्हटलं अरे आपण एवढं आणलं पण गाईने खाल्लं नाही. आणि नंतर मग जेव्हा आम्ही ओसून वगैरे झालं, पुन्हा येताना म्हटलं परत ट्राय करूया खाते का, तर तेव्हा पण तिने खाल्लं नाही. पण ती काय खात होती सांगू, जे आम्ही ओसा नेलेला ना, म्हणजे ज्याच्यात गाजर, वांग वगैरे, घेवडा असं सगळं असतं ना, ते ती खात होती गाय. मग आमचं जे उरलेलं होतं ना ओसा, तो मग ते गायला खाऊ घातला. कुठेतरी बरं पण वाटलं काहीतरी आपल्या हाताने गायीने खाल्लं. पण असं होतं बघा, एखादी वस्तू अति झाली ना कुठे तर ती नकोशी वाटते. आपलं पण तसंच होतं कधी कधी बघा, खूप एखादी गोष्ट आपण म्हणजे जास्त बनवली किंवा मग ते आपल्याला खाण्यात इंटरेस्ट नसतो किंवा खाऊन खाऊन कंटाळा येतो, ते बघायला पण वाटतं. दिवाळीत असं होतं, तर तसंच कुठेतरी त्या गाईला झालं होतं काल. आणि मग मस्त आम्ही असं पूर्ण देवाची पूजा करून ओसवून वगैरे विडे वगैरे घेऊन मग आम्ही घरी आलो. घरी आल्या यायला चार साडेचार वाजले. घरी आल्यानंतर मग मस्तपैकी पुरणपोळी खाल्ली, जरा वेळ आराम केला आणि पुन्हा सगळ्यांना तिळगुळ वाटायला गेलो. तर रात्री बारा वाजले घरी यायला आणि मग लेट लेट सगळं होत गेलं. तर अशी धावपळीचे दिवस गेला, पण तितकाच आनंद पण झाला छानपैकी. आता हे जे नवीन वर्ष सुरू झालं त्यातला आपला हा पहिला सण आहे, म्हणजे हिंदी इंग्लिश जे कॅलेंडर सुरू झाले त्यातला आपला पहिला सण खूप छान पद्धतीने सेलिब्रेट केला आणि मजा आली. तर तुम्हाला कसा वाटला, म्हणजे का तुमच्याकडे काय म्हणतात ह्या सणाला किंवा तुमच्याकडे काय केलं जातं, खेंगटला तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. उद्या आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye. चला गुड नाईट.